हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
जाधववाडी ग्रामपंचायतमधून मी मुनिष जाधव व माझे सर्व सहकारी उपसरपंच राहुल शिंदे, गोविंद तात्या गणवट, रेखाताई नाळे व इतर सदस्य, तसेच सतीश ढेंबरे आणि मदन जाधव, रामभाऊ जाधव, राहुल शिंदे हे सर्व ग्रामस्थ आज दादांच्या कामावर व दादांच्या विचारधारेवर विश्वास ठेवून, विचारधारेवर विश्वास ठेवून आम्ही भाजपमध्ये प्रवेश करत आहे. त्याचबरोबर आमचे दालवडीतले बरेचसे मित्र आले, मनोज तात्या गावडे आले गोखळीवरून, ते अगोदरच भाजपचे आहेत. वाठारमधून विक्रम शिंदे, BN Shinde sir आले, हे सगळेजण अगोदरच भाजपवासी झालेले आहेत. तर मी आजपासून भाजपचं काम दादांच्या नेतृत्वाखाली करणार आहे.
phaltanच्या शहरालगत असणारे जाधववाडी हे शहराचा तसं भाग असून पण नसल्यासारखा आहे, तरी वेगळी ग्रामपंचायत आहे आणि शहराचा विकास संपूर्ण जाधववाडीला होत आहे. तेथील सरपंच आणि सामाजिक कार्यकर्ते माझे मित्र मुनिष जाधव हे आज परत भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहेत, त्यांचं मी स्वागत करतोय. याचबरोबर उपसरपंच राहुल शिंदे, सदस्य गोविंद घनवट, सदस्या स्वातीताई, सदस्या मेघाताई आणि उपस्थित सतीश ढेमरे, तानाजी घोगरे, मदन जाधव, चंद्रकांत शिंदे, दशरथ कोलवडकर, हेमंत कोलवडकर, समस्त या दालवडी आणि मुनिष जाधव यांच्या परिवारावर प्रेम करणारे त्यांचे सर्व सहकारी यांचं आज भारतीय जनता पार्टीमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. निश्चितपणे भारतीय जनता पार्टीची ताकद या कोळखी जिल्हा परिषद गटामध्ये त्यांच्या येण्याने येणाऱ्या भविष्यात निवडणुकांमध्ये ताकद वाढणार आहे. मुनिष हे चांगल्या प्रकारचं त्यांचं कार्य आहे आणि लोकात जनमानसात असणारा कार्यकर्ता आज भारतीय जनता पार्टीमध्ये काम करण्यामध्ये आल्यामुळं आम्हाला व तालुका स्तरावर एक चांगला सहकारी या ठिकाणी मिळणार आहे. मुनिष जाधवांचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी आणि सर्व सदस्यांचं, उपसरपंचांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करतो. तसेच येणाऱ्या भविष्य काळामध्ये विकासासाठी जाधववाडीला विकास निधी कुठल्याही पद्धतीने कमी पडणार नाही अशी ग्वाही या ठिकाणी देतो. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा. जय हिंद, जय.
निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल phaltanमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर NA 2 आणि 4 गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. phaltan नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि phaltan नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे 9922643104. phaltanमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan खुंटे रोड, phaltan. संपर्क मोबाईल 721800 1898.